हॅलो एव्हरीवन, माझं नाव ईशिता मच्छिंद्र टकले. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आम्ही ज्ञानदीप क्लासेसमध्ये काय शिकलो हे मी या उपक्रमामध्ये आज chapter number first linear equation in two variable यामधील वर्ड प्रॉब्लेम सोडवून दाखवणार आहे. चला तर आपण वर्ड प्रॉब्लेम रीड करूया. A certain amount is equally distributed among certain number of students. Each would get rupees 2 less if 10 students were more, and each would get rupees 6 more if 15 students were less. Find the number of students and the amount distributed. एका ठराविक विद्यार्थ्यांमध्ये एक ठराविक रक्कम आपल्याला वाटायची आहे. जर त्याच वर्गामध्ये जर 10 स्टुडंट्स वाढले तर प्रत्येकाला 2 रुपये कमी भेटतात. आणि तसंच आपल्याला सेकंड कंडिशनमध्ये सांगितलं आहे की 15 स्टुडंट्स जर वाढले तर जर 15 स्टुडंट्स जर कमी झाले तर प्रत्येकाला 6 रुपये जास्त भेटतात. तर आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट्स आणि अमाऊंट काढायची आहे. चला तर आपण ॲझ्युम्शन घेऊया. Let the number of students be X and amount distributed amount given to each student be rupees Y. Therefore, total amount distributed is equal to XY. आपल्या बाय the first कंडिशननुसार जर 10 स्टुडंट्स वाढले तर प्रत्येकाला 2 रुपीज कमी भेटतात.
फर्स्ट ब्रॅकेटमधल्या फर्स्ट टर्मने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. Then first ब्रॅकेटमधल्या सेकंड टर्मने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, इक्वल टू एक्स वाय. आता फर्स्ट टर्मने फर्स्ट ब्रॅकेटला minus 2x plus 10y minus 20 equal to xy. हे एक्स वाय इक्वेशनच्या दोन्ही साईडला आलेले आहेत, त्यामुळे कट झाले. Minus 2x plus 10y equal to 20 minus x plus 5y equal to 10 divided by 2. हे आलं आपलं इक्वेशन नंबर फर्स्ट. जी कंडिशन आपल्याला दिली होती त्यानुसार हे आलं इक्वेशन नंबर फर्स्ट. आता आपल्याला दिलेल्या सेकंड कंडिशननुसार, बाय the second condition, जर 15 स्टुडंट्स कमी झाले तर सगळ्यांना 6 रुपीज जास्त भेटतात, equal to xy. First कंडिशनप्रमाणेच first ब्रॅकेटमधल्या first टर्मने second ब्रॅकेटला multiply करायचं, then first ब्रॅकेटमधला सेकंड टर्मने सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं, equal to xy. First टर्मने multiply करायचं, 6x minus 15y minus 90 equal to xy. इक्वेशनच्या दोन्ही साईडला एक्स वाय आल्यामुळे हे कट झाले. 6x minus 15y equal to 90. याला आपण 3ने डिवाईड करू. डिवायडेड बाय 3. हे आले आपले सेकंड कंडिशन. जे आपल्याला सेकंड कंडिशन दिल्या त्यानुसार आपण हे इक्वेशन फॉर्म केलं. आता ॲडिंग इक्वेशन, Add कशामुळे करायचं आहे, तर आपल्याला इथे अपोजिट साईन भेटल्यामुळे हे इक्वेशन ॲड करावे लागतात. हे अपोजिट साईन आल्यामुळे कट झाले. 10 plus 30 equal to 40. एक्सची value is equal to 40. Place x equal to 40 in equation first. Minus x plus 5y equal to 10. आता ही जी एक्सची व्हॅल्यू आहे ती एक्सच्या जाग्यावरती पुट करायची आणि बाकी इक्वेशन ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे ठेवायचं. हे 40 लेफ्टला मायनस होते म्हणून राईटला जाऊन प्लस झाले, इक्वल टू 50. वायला 5 मल्टिप्लाय फॉर्ममध्ये, 50ला डिवाईडमध्ये जातील. वाय इक्वल टू 10. ही आली आपली वायची व्हॅल्यू. आता आपल्याला क्वेश्चनमध्ये लास्ट सांगितलं होतं की total number of students. Therefore एक्सची value आपल्याला दिलेली आहे x is equal to 40. हे आले आपले total number of students. Therefore total amount distributed XY 40 into 10. Thank you for watching.